नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बिनहातच्याची वजाबाकी पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण वजाबाकीमध्ये काही शाब्दिक उदाहरणे पाहूयात. उदाहरण पहा, एका बागेत सेहेचाळीस गुलाबाची फुलं होती. सीताने तेवीस फुलं तोडली, तर बागेत किती गुलाबाची फुलं राहिली? तर या ठिकाणी उदाहरण वाचल्यावर तुम्हाला लक्षात आलं असेल की किती गुलाबाची फुलं शिल्लक राहिली. शिल्लक राहिली म्हणजेच आपल्याला या ठिकाणी वजाबाकी करायची आहे. लक्षात घ्या, बागेत गुलाबाची किती फुलं होती पहा, सेहेचाळीस गुलाबाची फुलं होती. तर सुरुवातीला आपण या ठिकाणी सेहेचाळीस पहिल्यांदा लिहून घेऊयात. आता सेहेचाळीस ही दोन अंकी संख्या आहे. यामध्ये सहा हे एकक आहे आणि चार हे दशक आहे. त्यानंतर पहा, सीतानं किती फुलं तोडली? तेवीस फुलं तोडली. म्हणजे सेहेचाळीस पैकी तेवीस फुलं तिनं तोडली, तर किती शिल्लक राहिली? यासाठी आपल्याला वजाबाकी करायचं आहे. इथं आपण वजाबाकीचं चिन्ह देऊन घेऊयात. आता हे जे तेवीस आहे हे आपल्याला ह्या सेहेचाळीसमधून वजा करायचं आहे. मग लिहिताना काय करायचं पहा, ह्या तेवीसमध्ये तीन हे एकक आहे आणि दोन हे दशक आहे. मग सेहेचाळीसमध्ये जे एकक आहे सहा, त्या एककच्या खाली ह्या तेवीसमधील तीन जे एकक आहे हे एककच्या खाली एकक आलं पाहिजे. म्हणजे हे तीन आपण ह्या सहाच्या खाली लिहूयात. आणि त्यानंतर दोन हे दशक आहे, मग दशकचा अंक दशकच्या अंकाखाली लिहायचा, म्हणजे दोन हे चारच्या खाली लिहूयात. आता आपण वजाबाकी करू. पहा या ठिकाणी किती आहे सहा, आणि सहामधून आपल्याला किती काढायचं आहे तीन. तर तुम्ही मनामध्ये सुद्धा काढू शकता किंवा बोटं मोजून काढू शकता किंवा रेषा मारून सुद्धा तुम्ही वजाबाकी करू शकता. तर आता सहा आहे आणि त्याच्यामधून तीन काढायचं आहे. मग तीनच्या पुढं आपण सहा येईपर्यंत मोजूयात. चार, पाच आणि सहा. किती शिल्लक राहिलं पहा, एक, दोन, तीन. म्हणजे सहामधून जर तीन गेले तर या ठिकाणी तीन शिल्लक राहिले. आता दशकची आपण वजा वजाबाकी करूयात. वर आहे चार आणि खाली आहे दोन. चारमधून आपल्याला दोन काढायचं आहे, म्हणजे दोनच्या पुढं आपण चार येईपर्यंत मोजूयात. तीन, चार, म्हणजे किती शिल्लक राहिल्या रेषा सांगा, एक, दोन. या ठिकाणी दोन लिहूयात. म्हणजे आपली वजाबाकी किती आलेली आहे पहा, तेवीस आलेली आहे. म्हणजे बागेमध्ये गुलाबाची फुलं किती शिल्लक राहिली, तेवीस फुलं शिल्लक राहिलेली आहेत.
यानंतर आपण दुसरं उदाहरण पाहूयात. सीमाकडे सत्याऐंशी फुगे होते, त्यापैकी पंचेचाळीस फुगे फुटले, तर सीमाकडे किती फुगे राहिले? आता राहिले म्हणले की आपल्या लक्षात यायला पाहिजे की या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करायची आहे आणि वजाबाकी करताना कधीही मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी लागते. मग सीमाकडे किती फुगे होते सांगा? सत्याऐंशी फुगे होते. आपण सत्याऐंशी या ठिकाणी लिहून घेऊयात. आता त्यानंतर किती फुगे फुटले? पंचेचाळीस फुगे फुटले. मग किती शिल्लक राहिले आपल्याला वजाबाकी करायचंय. मग आपण इथं वजाबाकीचं चिन्ह देऊयात. आता सत्याऐंशी मध्ये सात हे एकक आहे आणि आठ हे दशक आहे. पंचेचाळीस मध्ये पाच एकक आहे आणि चार दशक आहे. मग आपल्याला काय करायचंय? एककच्या खाली एककचा अंक लिहायचा आहे. म्हणजे सातच्या खाली काय येणार सांगा? या ठिकाणी पाच येणार आणि दशकच्या ठिकाणी दशकचा अंक म्हणजे आठच्या खाली चार हा अंक येणार. आता आपण वजाबाकी करूयात. वर आहे सात आणि खाली आहे पाच, म्हणजे सात मधून पाच आपल्याला वजा करायचा आहे. तर आपण पाचच्या पुढं सात येईपर्यंत मोजूयात. सहा, सात, किती शिल्लक राहिले पहा, एक, दोन. मग आपण इथं दोन लिहूयात. आता दशकची आपण वजाबाकी करू. वर आहे आठ आणि खाली आहे चार, म्हणजे आठ मधून आपल्याला चार वजा करायचा आहे. चारच्या पुढं आपण आठ येईपर्यंत मोजूयात. पाच, सहा, सात, आठ. किती शिल्लक राहिले पहा, एक, दोन, तीन, चार. म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे बेचाळीस. तर सीमाकडे किती फुगे शिल्लक राहिले? बेचाळीस फुगे शिल्लक राहिले. यानंतर तिसरं उदाहरण पहा. रमेशकडे चौऱ्याण्णव पेन्सिल होते, त्यापैकी त्याने पन्नास पेन्सिल वर्गात वाटले, तर रमेशकडे किती पेन्सिल शिल्लक राहिले? शिल्लक राहिले म्हणजेच आपल्याला वजाबाकी करायची आहे. सुरुवातीला रमेशकडे किती फुगे होते? चौऱ्याण्णव. मग आपण या ठिकाणी चौऱ्याण्णव लिहून घेऊयात. त्यानंतर त्यानं वर्गात किती फुगे वाटलेत बघा, पेन्सिल किती वाटलेले आहेत? पन्नास. या ठिकाणी आपण पन्नास लिहून घेऊयात. आता तुमच्या लक्षात आलं असेल की एककच्या खाली एककचा अंक लिहायचा आणि दशकच्या खाली दशकचा अंक लिहायचा आणि त्यानंतर वजाबाकी करायची. वजाबाकीचं चिन्ह देऊयात. आता इथं एकक चार आहे, इथं एकक शून्य आहे, म्हणजे हे शून्य चारच्या खाली येणार. नऊ हे दशक आहे, पाच हे दशक आहे, म्हणून हे पाच या नऊच्या खाली येणार. आता पहा, चार मधून जर शून्य गेलं तर किती शिल्लक राहते सांगा. कोणत्याही संख्येमधून जर आपल्याला शून्य काढायचं असेल तर तीच संख्या शिल्लक राहते. म्हणजे चार मधून जर शून्य गेलं तर या ठिकाणी चारच येणार.
त्यानंतर पहा, दशकच्या ठिकाणी नऊ मधून आपल्याला पाच काढायचं आहे, तर पाचच्या पुढं आपण नऊ येईपर्यंत मोजूयात. सहा, सात, आठ, नऊ. किती शिल्लक राहिलं पहा, एक, दोन, तीन, चार. या ठिकाणी चार लिहूयात. आपलं उत्तर आलेलं आहे चव्वेचाळीस. म्हणजेच रमेशकडे चव्वेचाळीस पेन्सिल शिल्लक राहिल्या. यानंतर आपण वजाबाकीची आणखी काही उदाहरणे पाहूयात. पहिलं उदाहरण आहे पहा, सदुसष्ट वजा तेरा. आता हे आपल्याला आडवं दिलेलं आहे, आपल्याला हे उभं लिहायचं आहे आणि वजाबाकी करायची आहे. तर बालमित्रांनो, पहिल्यांदा आपण काय करूयात, याच्यामध्ये जो जी मोठी संख्या आहे सदुसष्ट ती आपण पहिल्यांदा लिहून घेऊयात, सदुसष्ट. आता ह्याच्यामधून आपल्याला काय वजा करायचं आहे, तेरा वजा करायचं आहे. तर तेरा या सदुसष्ट खाली लिहिताना काय करायचं, हे जे तीन एकक आहे ह्या सातच्या खाली लिहायचं आणि त्यानंतर एक हे दशक आहे म्हणून हे दशकचा अंक जो आहे तो आपण या सहा जो दशकच्या ठिकाणी आहे त्याच्या खाली लिहूयात आणि यांची वजाबाकी करू. सात मधून तीन काढायचं आहे, तीनच्या पुढं सात येईपर्यंत मोजा, चार, पाच, सहा, सात. किती शिल्लक राहिले पहा, एक, दोन, तीन, चार. चार आलं या ठिकाणी. आता सहा मधून एक काढायचं आपल्याला, एकच्या पुढं सहा येईपर्यंत मोजा, दोन, तीन, चार, पाच, सहा. किती शिल्लक राहिले पहा, एक, दोन, तीन, चार, पाच. पहा, सदुसष्ट मधनं जर आपण तेरा वजा केले तर आपलं उत्तर चोपन्न आलेलं आहे आणि या चोपन्न मध्ये चार हे एकक आहे आणि पाच हे दशक आहे. यानंतर दुसरं उदाहरण आपण लिहूयात. पहा, या ठिकाणी एकोणनव्वद ही मोठी संख्या आहे, आपण पहिल्यांदा लिहिलं आणि त्याच्यामधून आपल्याला काय वजा करायचे पहा, या ठिकाणी आपल्याला चोवीस वजा करायचं आहे. तर आता हे चोवीस लिहिताना तुम्ही कसं लिहिणार, चार एककच्या खाली आणि दोन दशकच्या खाली. पहा, या ठिकाणी नऊच्या खाली आपण चार लिहूयात आणि आठच्या खाली आपण दोन लिहूयात, म्हणजे एकोणनव्वद वजा चोवीस. आता सुरुवातीला आपण एककची वजाबाकी करूयात. नऊ मधून चार वजा करायचे म्हणजे चारच्या पुढे नऊ येईपर्यंत मोजूयात. पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती राहिले शिल्लक पहा, एक, दोन, तीन, चार, पाच राहिले या ठिकाणी एककच्या ठिकाणी. त्यानंतर आठ मधून दोन वजा करायचे आहे म्हणजे दोनच्या पुढं आठ येईपर्यंत मोजूयात. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती शिल्लक राहिले पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. या ठिकाणी सहा लिहूयात. म्हणजे एकोणनव्वद मध्ये जर चोवीस वजा केले तर आपलं उत्तर किती आलेलं आहे, पासष्ट आलेलं आहे. बालमित्रांनो, या ठिकाणी आणखीन दोन उदाहरणं दिलेले आहेत पहा, एकोणपन्नास वजा सतरा आणि दुसरं उदाहरण आहे पंच्याहत्तर वजा बासष्ट. हे दोन्ही उदाहरणं तुम्ही तुमच्या वहीमध्ये सोडवा.